नमस्कार मित्रांनो, Rebel Star Farmमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता सध्या आम्ही दोघं पण ट्रॅक्टरवरती गोळी भरत आहोत, तुरीचं गोळी आहे. कारण कसं आहे, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला आतापर्यंत सांगत आलेलो आहे की पावसाळ्याच्या दृष्टिकोनातून सुक्या चाऱ्याचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. बघू शकता तिकडे बंदिस्त शेळ्या आहेत, त्या शेळ्या दिवसभर झाडाखाली असतात ह्या तुरीच्या जीवावर. हे तुरीचं गुळी आणि तिकडे बघू शकता हे इकडं फोर जी बुलेट नेपियर आहे, तो शेड आहे. आणि ह्या ज्या शेळ्या आहेत ह्या शेळ्या फक्त बंदिस्त आहे, डायरेक्ट फक्त तुरीचं गोळी आणि फोर जी बुलेट नेपियर. सांगायचा हाच उद्देश आहे की आता माझं जे आता हे मी एवढं गुळी जी गोळा करतोय, हे गुळी माझ्या पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये एवढं उपयुक्त आहे. ह्या गोळ्यामुळे कुठंतरी माझ्या शेळ्या बंदिस्त होतात. चाळीस टक्के माझ्या वैरणीचा जो बेस आहे तो हे तुरीचं गोळी आहे. कारण सर्व महाराष्ट्रामध्ये कुठेही जावा, सुक्या वैरणीमध्ये सर्वात आवडता चारा जर म्हणलं तर तुरीचं गोळी येत आहे. मग त्याच्यानंतर कडबा येतो, मग शेवटी कुठेतरी हरभऱ्याचं गोळी पण येते. आता मी काय करणार, हा जो कडबा आहे हा कडबा आपल्या फार्मवरती शेडवरती टाकून वरी एक ट्रॉ एक ट्रॉली हरभऱ्याचं गोळी, मग नंतर आपले ज्वारीचं गोळी आणि पिवळा पण आपण पेरलेला होता, पिवळा आणि ज्वारीचं गोळी वरी, म्हणजे खाली तुरीचं, त्याच्यावरती हरभरा, त्याच्यानंतर ज्वारी. मग तिन्हीचं जर मिक्स करून आणि व्यवस्थित जर आपण मीठ वगैरे मारून गूळ वगैरे पण मारू शकतो, कारण की मी सांगितलेलं तुम्हाला प्र कसं हे करायचं ते. तर अशा प्रकारे जर स्टोअर करून जर ठेवलं तर मग डायरेक्ट चार महिने सहा महिने अजिबात शेळ्या बाहेर सोडायची गरजच नाही. आणि हे बघा माझं कसं आहे, जनावर म्हणजे संगोपन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कुठेतरी दहा पंधरा वीस जनावरं ठेवायची आणि सर्वांच्या पासोळ्या उघड्या अजिबात तसं चालणार नाही. जनावरं थोडी ठेवा पण जबरदस्त. ज्या जर कोणी तुमच्या जर फार्मवरती जर बोकड असो शेळी असो जर बघण्यासाठी आलं तर तुम चांगलंच म्हणलं पाहिजे तुम्हाला. कारण की कसं आहे विषय, शेवटी बंदिस्त शेळीपालन परवडत का नाही म्हणतात, ज्याचं चारा नियोजन व्यवस्थित नाही त्याला बंदिस्त शेळीपालन परवडत नाही, एवढं मला पक्कं माहिती आहे. आणि बऱ्याच जणांच्या शेळ्या माजुरी असतात, अजिबात गोळी खात नाहीत. त्याच्यासाठी सवयी लावा, जरा बु बुकेजून जाऊ द्या थोडंसं, काय होत नाही. चार आठ दिवस तो शेळी थोडीशी म्हणजे कमी खाऊ द्या किंवा तिला सवय लावण्यासाठी नाविलाजानं खाऊ द्या त्या शेळीला, पण सुक्या वैरणी खा खाण्याची सवय लावा. बघू शकता आता आम्ही दुपारची आता बघा चार वाजलेले आहेत आणि गोळीचं काम चालू आहे. आणि आता हे आम्ही घेतलेलं आहेत हजार अकराशे रुपयाला ट्रॉली, आमच्या इकडं असा भाव रेट चालू आहे. तर कसं आहे, आपलं घरचं गुळी आहे पण कुठंतरी थोडंसं कमी आहे आमदा, म्हणजे थोडी पे तूर पेरलेली असल्यामुळं थोडंसं विकतचा चारा पण आपण स्टोअर करून घेणार आहोत. तर सांगायचा उद्देश हाच आहे की व्यवस्थित स्टोअर करून ठेवा. आणि आता काही वाटत नाही, आता तुमच्या शेळ्या फोर जी बुलेट नेपेरवरती हिरव्या वैरणी मेथी घास वगैरे खातील आणि जबरदस्त राहतील. पण ज्यावेळेस पावसाळा येतो, हे बघा बऱ्याच जणांचा काय विषय होतोय, उन्हाळ्यामध्ये हरभऱ्याचं गुळ टाकून बघतात, ते हरभऱ्याचं गुळ शेळ्या खात नाहीत, म्हणून काय करतात ते स्टोअर न करता जाळून देतात. अहो तसं करू नका, ते गुळी स्टोअर करून ठेवा. जे वैरण शेळी इतर ऋतूमध्ये खात नाही ते पावसाळ्यामध्ये खाते. माझा अनुभव आहे, मी हेच तुम्हाला सांगायचा उद्देश आहे. तर बघा आम्ही दोघं पण आता आता ही एक ट्रॉली नेलेली आहे आणि आता ही नेऊन आपल्या शेडवरती आपण टाकणार आहोत. आणि कसं आपण चारा वगैरे स्टोअर करतोय काय नाही ते तर तुम्हाला माहितीच आहे. आणि वन के सबस्क्राईब आपले कंप्लीट झालेले आहेत, त्याच्या बद्दल तुमचे मनपूर्वक आभार. कारण इथून पुढं पण सबस्क्राईब करत चला, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला, कारण तुमच्या एका लाईकमुळे एका सबस्क्राईबमुळे मला थोडीशी व्हिडिओ बनवण्याची आणि माहिती देण्याची थोडीशी प्रेरणा वाढत असते. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.